नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत पॉईंटचे वर्गमूळ. ठीक आहे, माझा मागील व्हिडिओ वर्गमूळ हा बघितला नसेल तर तो अवश्य बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून जाईल. बघा, पॉईंटचे जे वर्गमूळ आहेत हे बदलत्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला पॉईंटचे वर्गमूळ खूप जास्त विचारले जाईल बदलत्या अभ्यासक्रमानुसार. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहोत पॉईंटचे वर्गमूळ. ठीक आहे, तर बघा सर्वात पहिले आपण बघू, हा व्हिडिओ तुम्हाला समजण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, सर्वात पहिलं उदाहरण बघू आपण, वर्गमुळात 0.0064, वर्गमुळात 0.0064. हे उदाहरण तुम्हाला खूप जास्त वेळा विचारलं गेलं. ठीक आहे, परीक्षेत तुम्हाला खूप वेळा विचारलं गेलं 0.0064, कारण की 64 हा घन बी आहे आणि 64 हा वर्ग बी आहे. आता आपण शिकणारा पॉईंटचे वर्गमूळ. बघा, पॉईंटचा विचार करायचा नाही, पॉईंटचा विचार करायचा नाही म्हणजे रक्कम किती आहे ही रक्कम आहे 64. 64 कशाचा वर्गमूळ आहे हे तुम्हाला मी बॉक्समध्ये देऊनच आहे. 64 कशाचा वर्गमूळ आहे, तर 64 हा वर्गमूळ आहे 8चा. कशाचा आहे? 8चा. ठीक आहे, पॉईंटचा विचार न करता आपण काढला 8चा. ठीक आहे, आता बघू पॉईंटचा विचार करू. पॉईंट नंतर अंक किती आहेत तर 4 आहेत. 1 2 3 4. जर इकडे पॉईंट नंतर अंक 4 असतील तर इकडे पॉईंट नंतर अंक पाहिजे 2. आहेत किती आपल्याजवळ? एकच आहे, तर आपल्याला आणखी एक द्यायचा आहे, तर तो काय देऊ आपण? 0. बघा झाले इथं पॉईंट नंतर अंक 2, मग पॉईंट देऊन 0 द्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे पॉईंटचा वर्गमूळ काढायचा. ठीक आहे, आणखी बघू आपण एक दोन उदाहरण, मग तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून जाईल. ठीक आहे, आता बघा वर्गमुळात 0.000169. ठीक आहे, हे उदाहरण बघू आपल्याला, म्हणजे आणखी चांगल्या प्रकारे तुम्हाला समजेल. ठीक आहे, बघा पॉईंटचा विचार करायचा नाही म्हणजे मग रक्कम किती आहे 169. मग 169 कशाचा वर्गमूळ आहे? हा 169 आहे 13चा वर्गमूळ. कशाचा आहे? 13चा वर्गमूळ आहे. मी तुम्हाला बॉक्समध्ये देऊनच आहे. ठीक आहे, हा 13चा वर्गमूळ आहे. माझा वर्ग हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून हा चांगल्या प्रकारे तुम्हाला समजेल. ठीक आहे, हा कशाचा वर्गमूळ आहे? 13चा. ठीक आहे, आता बघू पॉईंट नंतर अंक किती आहेत? 1 2 3 4 5 6. 6च्या अर्धे किती? 3. म्हणजे इकडे पॉईंट नंतर अंक 6 जर असतील तर इकडे लागतात आपल्याला 3. आहेत किती? 2. तर आणखी एक पाहिजे, म्हणजे झाले पॉईंट, बघा झाले 3. पॉईंट द्या, 0 द्या, झाला आपला हा वर्गमूळ. ठीक आहे, बघा इकडे जर पॉईंट नंतर 4 असतील तर इकडे किती पाहिजे? 2. इकडे जर पॉईंट नंतर 6 असतील तर इकडे किती पाहिजे? 3. ठीक आहे, आणखी एक बघू, मग 2-3 उदाहरण बघूच आपण, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे हे समजून जाईल एकाच व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बघा आता वर्गमुळात 1.21, वर्गमुळात 1.21. बघा पॉईंट नंतर अंक किती आहेत, इथं आहेत 2. ठीक आहे, आता सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की पॉईंटचा विचार करायचा नाही, मग पॉईंटचा विचार नाही केला आपण तर ही रक्कम किती आहे 121. 121 कशाचा वर्गमूळ आहे, तर हा आहे 11चा वर्गमूळ. कशाचा वर्गमूळ आहे हा, 11चा. आता बघू आपण पॉईंटचा विचार करू. बघा इथं किती पॉईंट नंतर 4 अंक होते, तर इथं किती दिले पॉईंट नंतर 2. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते 6 होते, तर पॉईंट नंतर इकडे 3. आता बघा पॉईंटचा विचार करायचा नाही म्हणजे रक्कम किती आहे पूर्ण 121. 121 कशाचा वर्गमूळ आहे 11चा. आपण वर्गमूळ व्हिडिओमध्ये बघितलं आपण कसे वर्गमूळ काढायचे तर. ठीक आहे, आता पॉईंट नंतर अंक किती आहेत तर 2 आहेत, 2च्या अर्धी किती तर 1, तर इकडे पॉईंट नंतर एकच अंक पाहिजे. तर बघा हा एक अंक घेतला आणि दिला इथं पॉईंट. ठीक आहे, आणखी बघू आपण म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकार आणखी बघतो उदाहरण मी. ठीक आहे, वर्गमुळात 0.000009. ठीक आहे, वर्गमुळात 0.00009. बघा तुम्हाला सांगलं पॉईंटचा विचार करायचा नाही, मग रक्कम किती आहे ते 9च आहे. 9 कशाचा वर्गमूळ आहे तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे 9 कशाचा वर्गमूळ आहे तर 3चा. बघा पॉईंट नंतर अंक किती आहेत 1 2 3 4 5 6, तर आपल्याला किती पाहिजे तर 3. किती पाहिजे 3. आहे किती अंक आपल्याजवळ एकच अंक आहे, तर आणखी 2 का टाकायचे 0 टाकायचे. झाले बघा 3 अंक झाले. आता पॉईंट टाका 0, झाला हा वर्गमूळ. ठीक आहे, बघा इकडे पॉईंट नंतर 2 4 होते तर इकडे 2 केले, इकडे पॉईंट नंतर 6 होते तर 3 केले, इकडे पॉईंट नंतर 2 होते तर एकच केला, इकडे परत पॉईंट नंतर 6 होते तर इकडे 3 केला. आणखी एक बघू म्हणजे आपल्याला आणखी चांगल्या प्रकारे समजून जाईल. मी तुमचा एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण वर्गमूळ होऊन जातो. ठीक आहे, 0.81, 0.81. बघा 0.81. ठीक आहे, पॉईंटचा विचार करायचा नाही. मग रक्कम किती आहे ही 81. 81 कशाचा वर्गमूळ आहे आपल्या सर्वांना माहित आहे की हा कशाचा आहे 9चा वर्गमूळ माहित आहे. ठीक आहे, सांगा आता पॉईंट नंतर अंक किती आहे तर 2 आहेत, तर इकडे किती पाहिजे 1, आणि आपल्याकडे 1 आहे. बघा परत सांगतो पॉईंटचा विचार करायचा नाही. किती रक्कम आहे मग 81. 81 कशाचा आहे 9चा. पॉईंट नंतर अंक किती आहेत 2, तर इकडे किती पाहिजे 1 पाहिजे, आणि आपल्याकडे 1 अंक आहे, त्यामुळे शून्याला बोलायचं काम नाही. बघा एक अंक आहे, शून्य दिला, पॉईंट दिला 0, झालं आपलं हे उत्तर. परत सांगू येतो जेव्हा पॉईंटचा विचार करायचा नाही, सुरुवातीला पॉईंटचा विचार करायचा नाही. ठीक आहे, जो अंक तुम्हाला संख्या दिसते त्या संख्येचा वर्गमूळ काढून टाकायचा आणि पॉईंट नंतर अंक मोजायचे आणि त्याचे अर्धे करायचे. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते? 4, तर इकडे दिले आपण 2, कमी पडले तर 0 घ्यायचे. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते? 6, तर 13चा होता, एक कमी पडला 0 दिला. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते? 2, तर इकडे आपण 1 घेतला. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते? 6, 1 2 3 4 5 6, तर इकडे आपल्याला 3 पाहिजेत. इकडे पॉईंट नंतर अंक किती होते? 2, तर इकडे आपण काय घेतला? 1 घेतला. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पॉईंटचे वर्गमूळ शिकलो. खूप सोपी पद्धत आहे पॉईंटचे वर्गमूळ काढायची. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.